अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो.
सध्या आमदार nitesh rane यांच्या या विधानावरून नवा वाद निर्माण झालाय. भाजप आमदार nitesh rane यांच्या संपूर्ण महाराष्ट्रात हिंदू संमेलन सभा सुरू आहेत. दरम्यान अहमदनगर येथे एका आयोजित सभेत बोलताना त्यांनी थेट मस्जिदीमध्ये घुसून मारण्याची धमकी दिली.
वापिस एक बार अगर हमारे रामगिरी महाराज के तरफ, या गांडूंना समजलं पाहिजे ना, नाहीतर बोलतील ये तो मराठी में बोल के गया, मेरे को कुछ समझा ही नहीं. इसलिए तेरे को जो भाषा में समझता है ना, वो भाषा में धमकी देके जा रहा हूं. हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो.
आता यावरून nitesh rane यांच्या विरोधात 2 पोलीस स्टेशनमध्ये FIR देखील दाखल झाल्या आहेत. दरम्यान आता आमदार jitendra awhad यांच्या लेकीनं राणे यांचा समाचार घेतलाय. हिंदू धर्माचे हे स्वयंघोषित रक्षक ते ज्या धर्माचे रक्षण करण्याचं नाटक करतायत, काँग्रेसमध्ये असताना RSSची बदनामी करणाऱ्या आणि आता भाजपमधील आपल्या नवीन मतदारांना प्रभावित करण्यासाठी भडक भाषणं देणाऱ्या त्यांच्यासारख्या खोटे बोलणाऱ्या या ढोंगी नेत्यावर विश्वास ठेवण्याइतपत लोक आमच्याकडे आहेत हे विचार करून वाईट वाटतं. मतदारांनी ही कामगिरी पाहिली पाहिजे आणि हे लक्षात घेतलं पाहिजे की त्यांच्यासारख्या नेत्यांमध्ये विचारसरणी, नैतिकता आणि तत्व नाहीत आणि त्यांची राजकीय शक्ती टिकवून ठेवण्यासाठी हेच जग जळताना पाहतील. तरुणांना खऱ्या अर्थानं फायदा होईल अशा रोजगार आणि शिक्षणासारख्या प्रगतशील मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी त्यांच्यासारख्या मूर्खांना आपल्या राज्यातील तरुणांना कट्टरवादी बनवताना पाहण्यापेक्षा मळमळणारे दुसरे काहीही नाही. या पिढीतील काही राजकारणी तरुण पिढीचे जाणीवपूर्वक ब्रेनवॉश करत आहेत. त्यांच्या कृतीचे घातक परिणाम चांगलेच जाणून आहेत आणि कशासाठी, जेणेकरून त्यांना पुढची निवडणूक जिंकता येईल, अशा शब्दात jitendra awhad यांची कन्या Natasha awhad हिनं nitesh rane यांचा समाचार घेतलाय. Bureau report, Maharashtra news 24.